महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
आज सासवड या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची सभा आहे. शिवतारे बापूंना निवडून आणण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जी ताकद लावलेली आहे, त्या संदर्भात आपण कुठल्या गावावरून आलेला आहे?
देवाची उरुळी.
आणि आपलं नाव वगैरे सांगा आणि बापूंना निवडून आणण्यासाठी आपण कशा पद्धतीत काम करत आहात व आपली टीम कशा पद्धतीत काम करत आहे त्याची थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव गणेश पोपट शिंदे आहे. मी देवाची उरुळी इथून आलेला आहे. त्या गावचा मी ग्रामपंचायत सदस्य आहे आणि बापूंच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथभाई शिंदे यांची जी सभा आहे त्या सभेसाठी आम्ही सर्व मंडळी उरुळी देवाची मधनं बापूंच्या प्रचाराच्या सभेसाठी या ठिकाणी सासवड येथं आलेला आहे.
आता जे उरुळी आणि फुरसुंगी ही नगर परिषद झालेली आहे, या संदर्भात बापूंनी बऱ्याचपैकी आवाज उठवला. या संदर्भात आपण जनतेला काय सांगताल?
नामदार विजय बापू शिवतारे यांच्यापर्यंत उरुळी आणि फुरसुंगी येथील ग्रामस्थ उरुळी आणि फुरसुंगीला टॅक्सने भरपूर त्रास, सर्वच ग्रामस्थांना टॅक्सच्या बाबतीत मोठी समस्या होती. आवाजवी कर होता, जाचक कर होता. तर सर्व मंडळी उरुळी आणि फुरसुंगी या गावातील सर्व मंडळींनी सर्व नेत्यांकडे पाठपुरावा केला, पण कुणी त्याबद्दल दखल घेतली नाही. टॅक्स कमी करू, हे असं करू, अगोदर बऱ्याच नेत्यांनी आश्वासनं दिली. विद्यमान आमदार आताचे संजय जगताप यांचे बंधू मागील निवडणुकीच्या वेळेस आमच्या उरुळी देवाची या ठिकाणी आले. अगोदर मिटिंग घेतली ग्रामस्थांची आणि सांगितले की संजय जगतापांनी सांगितलं की आमचे बंधू आयुक्त आहेत पुण्याचे, मी टॅक्स कमी करून देतो. पण त्यांनी 5 वर्ष जनतेला फसवलं. 2017 पासून आम्ही महानगरपालिकेत गेलो, लोकांना जाचक कराला सामना करावा लागला, लोक वैतागले सगळे अक्षरशः. त्यानंतर लोकांच्या पुढे एकच चेहरा दिसला आणि लोकांना पण माहिती होतं काम करू शकतात फक्त विजय बापू शिवतारेच. विजय बापू शिवतारेंनी यातून मार्ग काढला आणि सर्व ग्रामस्थांशी चर्चा करून टॅक्समधून बाहेर पडण्यासाठी, टॅक्समधून मुक्तता करण्यासाठी सर्वांसमोर एकच पर्याय ठेवला, नगर परिषदेचा. बापूंचं विशेष म्हणजे बापू ना आमदार ना खासदार ना मंत्री, तरीही बापूंच्या मध्ये जी धडकण्याची क्षमता आहे आणि जे काम करून घेण्याची क्षमता आहे ती इतर नेत्यांमध्ये नाही आहे. हे आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. त्यांनी त्यांच्या जोरावर कुठलंही पद नसताना हे आमचा उरुळी देवाची आणि फुरसुंगीचा टॅक्सचा प्रश्न मार्गी लावून टॅक्स कमी कसा करता येईल, सेपरेट दोन गावांसाठी जर टॅक्स कमी होत नव्हता त्याच्यावर पर्याय म्हणून बापूंनी की सर्व नगर विकास खात्याशी सर्वांशी चर्चा करून त्यानंतर हा निर्णय घेतला. स्वतंत्र नगर परिषद स्थापन केली आणि ह्या जाचक करातून उरुळी आणि फुरसुंगीच्या ग्रामस्थांची सुटका केली. त्यामुळं आम्ही सर्व ग्रामस्थ, उरुळी आणि फुरसुंगीतील ग्रामस्थ विजय बापू शिवतारे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
फुरसुंगी आणि उरुळी मधील काही नागरिक असं म्हणत आहेत, नगर परिषद करून नागरिकांची गैरसोय केली किंवा नुकसान केलं, याच्यावर काय सांगता?
तसं काहीच नाहीये. अगोदर पण ग्रामपंचायत होती, उरुळी आणि फुरसुंगी ग्रामपंचायत होती. उरुळी फुरसुंगी ग्रामपंचायतपेक्षा नगर परिषद स्थापन केली, नगर विकास खात्याशी चर्चा करून त्यानंतर ह्याच्यातून काय पर्याय, नगर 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 परिषद स्थापन झाल्याच्या नंतरनं जो नगरोत्थान विभाग आहे त्यातून सेपरेट या गावांना पाहिजे त्या पद्धतीने नेता जर पाहिजे त्या पद्धतीने नेता जर खमका असेल तर नेता वरून निधी आणू शकतो. तर ते बापूंच्या मध्ये ती ताकद आहे, वरून 100-150 कोटी रुपये येऊ शकतात. तर नगर परिषद ग्रामपंचायत सारखीच नगर परिषद आहे. ते सगळं सर्व अधिकार नगर परिषदेला असतात. त्यामुळे टॅक्सचा विषय आला, टॅक्स गावातलीच मंडळी तिथं ठरवू शकतात. ज्या पद्धतीने ग्रामपंचायत अधिकार असतो त्या पद्धतीने नगर परिषद पण स्थानिक लेवलवर तो टॅक्स कमी करू शकते. आणि नगर परिषदेला निधी 100 कोटी रुपये, 150 कोटी रुपये वरून येऊ शकतो. आणि ग्रामपंचायतला फक्त 14वा वित्त आयोग हाच निधी असतो. त्यामुळं हा दोघांचा फरक बघून नगर परिषद स्थापन केली. लोकांचं काही नुकसान नाही. काही लोकांनी उगाच अफवा पसरवलेली आहे, पण जो निर्णय आहे सर्व ग्रामस्थांना मान्य आहे आणि सर्व ग्रामस्थांना विचारात घेऊनच निर्णय घेतलेला आहे. काही लोक आता विरोधक येते, ते सांगतात की असं झालं तसं झालं, पण तसं काही नाही आहे. लोकांना मान्य आहे तो निर्णय, आम्हाला पण मान्य आहे, सर्व जनतेला मान्य आहे.
हे होते उरुळी देवाची या गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य गणेशजी शिंदे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.